सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण या ब्लाऊजची स्टिचिंग बघणार आहोत. याचा बघा कटिंगचा व्हिडिओ मी I बटनमध्ये देत आहे आणि एंड स्क्रीनला देत आहे, नक्की बघा. काल हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पूर्ण फिनिशिंगमध्ये आपण हा फोर टक्स ब्लाऊजची स्टेप बाय स्टेप कटिंग बघणार आहोत, स्टिचिंग बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. या ठिकाणी बघा आता आपण जो मेन टक्स आहे तो आपण अडीच इंचाचा या पद्धतीने अर्धा अर्धा इंच कापड पकडून ना मारून घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी बघा पेननी खुणा करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे ते पुसत वगैरे अजिबात नाही. आपण इथं बघा चारही पण टक्स या पद्धतीने व्यवस्थित मारून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे हा ब्लाऊज शिवण्याची. फोर टक्सचा योगपट्टीवाला आहे तो ब्लाऊज, नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग दाखवले आहेत. आता या ठिकाणी आपली योगपट्टी जी आहे ते आपण बघा एक खालच्या साईडने ठेवली आणि एक वरच्या साईडने ठेवली, कारण ही आपण कटिंग केली ती ब्लाऊज पीसमधून डायरेक्ट कापडावरती ना, म्हणून दोन निघलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठं कापड असेल तुम्ही अखंड काढू शकता म्हणजे पूर्ण याच्या. तर तुम्हाला दाखवते बघा, इथं जर आपला अस्तरचा ब्लाऊज जर असेल तर या पद्धतीने तुम्ही योगपट्टी जॉईंट करू शकता. परत आपण बघा शिलाई मारून घ्यायची आहे खालच्या साईडने. आता हा ब्लाऊज बघा साधा पीस आहे म्हणजे मी एक दाब टीप देऊन घेणार आहे. अस्तरचा वगैरे जर असेल तर तुम्ही नाही दिली तरी चालेल. एक्स्ट्राची जी योगपट्टी आहे ती आपण कट करून टाकायची. बघा या ठिकाणी हा एक पार्ट तयार झाला आहे. तर दुसरा सुद्धा पार्ट बघा व्यवस्थित बघून घ्यायचा आपल्याला समोरासमोर ठेवून. दुसरा पण पार्ट आपल्याला याच पद्धतीने तयार करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता पेननी खुणा वगैरे करून घ्यायचं म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसतं. टक्स कुठपर्यंत घ्यायचा काय व्हायचं. बघा या पद्धतीने आपले टक्स झाले आहेत. बघा किती सुंदर असा पप आला आहे. फक्त अठ्ठावीस साईजचाच आहे, जास्त मोठ्या साईजचा ब्लाऊज नाही आहे. आणि फोर टक्सचा ब्लाऊजचा पण जर आपण थोडासा हा खालचा जो भाग आहे ना जो टक्सचा तो थोडासा जर मोठा घेतला त्याचा पप पण जास्त मोठा पडतो, चेस्ट वगैरे जर जास्त असेल तर. सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथं योगपट्टी लावून घ्यायची आहे. एक वरच्या साईडने ठेवायची आणि एक खालच्या साईडने ठेवायची. बाकीचा भाग बघा असा राऊंड करायचा आणि या पद्धतीने ठेवून एक शिलाई मारून घ्यायची.
तर बघा आता बाहेर पलटी करून घ्यायचं आपल्याला. याच्यावर सुद्धा आता आपण शिलाई देऊन घेऊ. ब्लाऊज पण छोटा आहे आणि याची उंची पण कमी होती. व्यवस्थित सारखं करून घ्यायचं आहे बघा आपल्याला, व्यवस्थित बघून घ्यायचं मागं पुढं आहे का नाही ते. हा पाठीमागचा भाग आहे बघा, गळ्याचा आपण आकार कट करून घेतला आहे राऊंडमध्ये. इथं टकचं निशाण हे करून घेतलं आहे. इथं आपण बघा चार चार इंचाचे टक्स घेतले आहेत उभे. आपल्याला टक्स हे ग-, गळ्याच्या खालतीच घ्यायचे आहे, एकदम गळ्याच्या वरती नाही घ्यायचे कधीच. जेव्हा आप गळा जर मोठा असेल तर आपण छोटेच टक्स घ्यायचे. आता या ठिकाणी बघा आपण कमरपट्टी जॉईंट करून घेऊ. पट्टी जर छोटी असेल तर बघा असे जॉईंट करून घ्यायचे आपल्याला. हा ब्लाऊज शिवायला पण काही टाईम लागत नाही, खूप लवकर होतो शिवायचा. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता इथं आपण बघा जे टक्स घेतलेले आहेत ना तिथे आपण हलक्याशा चून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली जी कमरपट्टी आहे ती एकदम व्यवस्थित बसते. आता बघा अशी खालच्या साईडने हे करायची, फोल्ड करायची, याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आपल्याला. प्रत्येकाची शिवण्याची पद्धत वेगवेगळी असते बघा. आता बघा आजच्या साईडने फोल्ड करायची आपण अर्धा इंच अशी ही पट्टी, दीड इंच रुंदी घ्यायची आपण या पट्टीची. इथं पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची, नंतर इथं आपण हात शिलाई करायची आहे. या ठिकाणी बघा आता आपली कमरपट्टी पण जॉईन झालेली आहे. आपण पुढच्या भागाला आता ग बटन पट्टी आणि काचपट्टी लावून घेणार आहोत. बघा हे बटन पट्टी आहे, या पद्धतीने उलटी ठेवून थोडीशी फोल्ड करायची खालच्या साईडला आणि सुईच्या बाजूला या पद्धतीने फोल्ड करून ना वरच्या साईडने शिलाई मारून घ्यायची. या पट्टीवर आपण बटन लावणार असतो.
उपपट्टी ही म्हणजे आयपट्टी तयार होती आणि ही उपपट्टी तयार होते. मग इथं मी बटणं लावणार आहे त्याला. आता या ठिकाणी बघा जिथं आपली उपपट्टी आहे ना तिथं सुद्धा आपल्याला जी आपली काचपट्टी आहेत ना तिथं आपण हलकीशी एक चून घ्यायची आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण कापड आजच्या साईडला फोल्ड करतो ना त्यावेळेस व्यवस्थित बसतं ते, एकदम असं सरळ नाही, एकदम असं जे आकारमध्ये बसतं आपलं ते कापड. या छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात जर घेतलं तर आपलं ब्लाऊज कधी चुकत वगैरे नाही आणि फिनिशिंग वगैरे पण छान येते. तर कडेने एक शिलाई मारून घेणार आहोत आपण. हे बघा इथं एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती कट करून घेणार आहोत आपण. दोन्ही पण पट्टी आपल्या सारखे आहेत की नाही ते बघून घ्यायचे, बघून घ्यायचे आपले भाग वगैरे सारखे आले का नाही ते पण बघा. या ठिकाणी व्यवस्थित एकदम परफेक्ट असे आले आहेत आपले, कुठलाही भाग छोटा मोठा झालेला नाही आहेत. शोल्डरवरती बघा आपण डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहेत. अर्धा इंचाला थोडंसं कमी कापड पकडायचं आणि थोडंसं तिरकस शिलाई मारून घ्यायची. आता या ठिकाणी बघा आपण हे काखेतले भाग सुद्धा बघा सारखे आहेत का नाही ते आपण चेक करून घेणार आहोत. खालतीवरती जर असेल तर आपण थोडंसं कट वगैरे करून घ्यायचं, व्यवस्थित करून घ्यायचं. बघा इथं थोडंसं मला कमी वाटतं, असं या पद्धतीने छाटून घ्यायचं आहे. आणि तिथे बाई साधी आहेत बघा, इथं आपल्याला थोडीशी अर्धा इंचाला कमी फोल्ड करायची, नंतर एक ते सव्वा इंच आपल्याला फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची आहे पाच नंबरची. या ठिकाणी सुद्धा आपले हात शिलाई येणार आहेत ब्लाऊजला बाईला. व्यवस्थित मागचा भाग पुढचा भाग बघून घ्यायचा आहे, कारण एक भाग आपला खोल असतो आणि एक थोडासा अर्धा इंच मोठा असतो. व्यवस्थित लक्ष देऊन बघून घ्यायचं, नंतर दोन्ही पण बाई सारख्याच तयार होतील एकाच साईडच्या, कारण हे प्लेन कापड असतं त्यामुळे दोन्ही पण साईडने कलर सारखेच असतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकावरती एक बाई ठेवून बघितली मी, परफेक्ट आले आहेत. आता बघा पुढच्या भागाला आपल्याला अशा खुणा करून घ्यायचं म्हणजे आपल्याला व्यवस्थित लक्षात राहतं. या ठिकाणी आधी बाई बघा अशी मोजून घ्यायची आहेत, परफेक्ट अशी बाई आपली कटिंग झालेली आहेत, कुठेही कमी नाही जास्त नाही. बघा एकदम परफेक्ट अशी तुम्हाला बाई कटिंग सुद्धा दाखवली आहेत मी. डबल डबल आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहेत.
आता दुसरी सुद्धा बाई बघा आपल्याला सेम त्याच पद्धतीने करून घ्यायची आहे, जोडून घ्यायचे आहेत. शोल्डरचा भाग जर थोडा मागं पुढे जर असेल तर तो सारखा व्यवस्थित कट करून घ्यायचा. तर बाई पण आपली इथं जॉईंट करून झालेले आहेत. आता या ठिकाणी बघा आपण पायपिंग करून घेऊ. सुरुवातीला बघा थोडीशी पायपिंगची पट्टी आहे ती आपल्याला फोल्ड करायची. पायपिंगसुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये कट करून दाखवले आहे. पायपिंग आपल्याला उरेबमध्ये कट करायची आहे, याच्याने आपली पायपिंगचा जो गोटा असतो तो पलटी वगैरे होत नाही. आता या ठिकाणी बघा थोडीशी पट्टी कमी आली आहे, तर आपण बघा अशी तिरकसमध्ये कट करून घेणार आहोत पट्टी. जॉईंट मारून घ्यायचा बघा या पद्धतीने. पूर्ण गळ्याला आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. इथं बघा थोडीशी साईडला कट करून थोडीशी फोल्ड करून घ्यायची या पद्धतीने. आता बघा या पद्धतीने फोल्ड करायची आपल्याला आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. पट्टी आपल्याला सव्वा इंचाचीच घ्यायची आहे, जास्त मोठी घ्यायची नाही आहे. जास्त मोठी जर पट्टी झाली तर ती आपली पलटी होते. जर आजचा कापड जास्त असेल तर तो तुम्ही कट करून घेऊ शकता. बघ या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायची, व्यवस्थित खाच्यामध्ये आपली शिलाई आली पाहिजे. या पद्धतीने फोल्ड करत चालायची पट्टी. या पद्धतीने पायपिंग केल्यावर उलटी वगैरे पडत नाही. तुम्ही बघू शकता फिनिशिंग याची पायपिंगची किती सुंदर येत आहे. या ठिकाणी बघा आता आपली पायपिंग पण झालेली आहे. आता आपण फिटिंग करून घेऊ ब्लाऊजची. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला गळा तयार झाला आहे. आता बघा इथं व्यवस्थित पकडून आपल्याला कडेकडे आधी एक सुईच्याच बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे.
दुसऱ्या पण साईडला बघा व्यवस्थित सरळ पकडायचं आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता ब्लाऊज बघा उलटा करायचा आपल्याला आणि एक कडेने एक शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला कडेने एक शिलाई मारून घ्यायची आहे. बघा या ठिकाणी आता आपल्या कडेने शिलाई मारून झाली आहे. आता इथे आपण टाकायचा आहे दंडघेर टाकायचा, जेवढा आपला दंडघेर असेल ना त्याच्या अर्ध टाकायचं वरती व्यवस्थित टेपने मोजून. इथं बघा साडेनऊ होतं, तर इथं मी पावणे पाच वरती खुणा करून घेतल्या आहे. छातीचा चौथा भाग टाकून घेतला आहे. इथं कमरेचा बघा आपल्याला जे आपली कमरेचा चौथा भाग आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर इथं मी साडेसहा वरती कमरेचा चौथा भाग टाकून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला बघा आता ही पट्टी आहे तर ती एक सोडून द्यायची आहे आपल्याला. जी आपली बटन पट्टी असते ती सोडून द्यायची आहे आणि जी काच पट्टी असते ती धरून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला मापट टाकून घ्यायची आहे. याच्याने परफेक्ट अशी आपली फिटिंग वगैरे बसते ब्लाऊजची. त्यामध्ये कापड आहे एक्स्ट्राचं ते आपण तिथं दोन तीन शिलाई मारून घेऊ, म्हणजे आपल्याला ब्लाऊज कमी जास्त करायला ॲडजस्ट होतं. तर दुसऱ्या साईडला पण आपण शिलाई मारून घेऊ. तर या ठिकाणी आपले पूर्ण ब्लाऊज रेडी झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा ब्लाऊज खूप म्हणजे खूप हलका सारखा होता, पण तरी याची फिनिशिंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आले आहेत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोण चॅनल तर नवीन असेल तर असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. तर आता मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही हा ब्लाऊज बघू शकता किती सुंदर असा फिनिशिंगमध्ये आला आहे. धन्यवाद.